नमस्कार, मी पंजाब डख. सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काल म्हटलं होतं ना की अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेल्या स्वरूपाचा जोरात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हा पाऊस कुठं जास्त होणार आहे, सगळ्यात जास्त सांगू इच्छितो की मराठवाडा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर कोकणपट्टीत आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, म्हणजे ह्या चार विभागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भात देखील पाऊस असणार आहे, पण देखील भाग बदलत पडणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, जास्त तिकडे प्रमाण नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागात मात्र जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर आज देखील नांदेड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर सोलापूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, त्याच्यानंतर कोकणपट्टी पूर्ण ह्या परिसरामध्ये आज रात्रीच्याला खूप ठिकाणी विजेच्या कडकडाचा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. हा पाऊस सर्वदूर नाही, पण राज्यात मात्र रात्रीपासूनच चांगला पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कशामुळं की फक्त अठ्ठावीस तारखेपर्यंतच पाऊस पडणार आहे, एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे आणि दोन नोव्हेंबर मात्र थंडी येणार आहे. म्हणून ज्यांचं का-, कांद्याचं जे कांदा शेतकरी आहेत तर तुम्ही काय करू शकता का की कांद्याचं रोप टाकू शकता. मका शेतकऱ्याचे फोन आले, मका देखील काढायला एकोणतीस तारखेपर्यंत काही हरकत नाही, पेरणी करायला देखील काही हरकत नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र सध्या आणखीन चार दिवस हा शेवटचा पाऊस पडणार आहे. शेवटचा पाऊस असल्यामुळं सगळीकडं सर्वदूर पडत नाही, फक्त भाग बदलत बदलत पडतो, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे हा शेवटचा राज्यातला शेवटचा पावसाळ्यातला शेवटचा पाऊस असेल, म्हणजे अठ्ठावीस तारखेपर्यंत असेल, एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आहे, दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर एकोणतीस तीस एक, एकतीस एक तारखेपर्यंत राज्यात धुई धुके धुराळे देखील येणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र आता चार दिवस पावसाचे असणार आहेत, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल. धन्यवाद.